नमस्कार, कुसगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे आमच्या कुसगावमध्ये खडी क्रेशर चालू झालेला आहे. त्या संदर्भात गेली दोन वर्ष संघर्ष चालू आहे शेतकरी आणि खडी क्रेशर प्रशासन. अजूनही आमची दाद फिर्याद घेतलेली नाही. हे तिसरं वर्ष चालू आहे. जवळच बंधारा आहे, वनीकरण आहे आणि बफर झोन आहे. या सर्व गोष्टी असताना सुद्धा, निसर्गरम्य ठिकाण असताना सुद्धा या ठिकाणी खडी क्रशर चालू आहे. तो बंद करण्यासाठी आमचा पूर्ण ग्रामस्थांचा त्याविषयी विरोध आहे आणि त्या विरोधाच्या संदर्भात आम्ही आज हा पायी मोर्चा आजचा तिसरा दिवस, चौथा दिवस चालू आहे. चौथ्या दिवसाचा हा मोर्चा चालू आहे आणि जोपर्यंत खडी क्रशर बंद होत नाही किंवा त्याचा आम्हाला आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, एवढंच आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवप्रहार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संतोष मोहिते. आज आम्ही या मोर्चाला माझा पाठिंबा दिलेला आहे. माझ्या लेटर पॅड देऊन मी पाठिंबा देत आहे. जर अशा शेतकऱ्यांना जर असं भाजप सरकार असून, महसूल यंत्रणा असून जर कायदा डावलून जर त्याला परमिशन देत असेल आणि ह्या शेतकऱ्यांना असा त्रास नाहक त्रास होत असेल तर कदापि शेतकरी त्रास सहन करणार नाही. हा अन्याय शेतकऱ्यांच्यावर झालेला आहे. तर हा अन्याय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घ्या आणि प्रशासन का दुर्लक्ष करतंय, चुकीच्या पद्धतीने तो खडीक्षेत्र चालू आहे का याची चौकशी करा. आणि ह्या जर एखाद्या शेतकऱ्याला जर पुढे येऊन काही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी हे जबाबदार राहतील. तरी तुम्ही आता हे हा मोर्चा डांगवडी भोर हद्दीमध्ये आहे, इथून पुढे जर मोर्चा पुढे जात आहे, तुम्ही जर त्याची दखल लवकरात लवकर घेतली तर शेतकऱ्यांना त्रास नाहक त्रास सहन करायला लागणार नाही. तरी माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना आणि महसूल त्या संबंधित असणारे सर्व विभाग विभागाचे महसूल अधिकाऱ्यांना की ह्या शेतकऱ्यांची तात्काळ लवकरात लवकर दखल घेऊन त्यांचा मोर्चा, त्यांचा विषय कुठेतरी थांबवावा. अन्यथा जर तीव्र स्वरूपाचे जर चालू राहिला, भाजप मैदानाला पोहोचला तर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचे होईल आणि ह्याला जबाबदार मुख्यमंत्री साहेब, महसूल मंत्री साहेब आणि येणारे प्रशासन ह्याला जबाबदार आहे. तात्काळ ते खडीकेसर बंद करा. जर त्यांची मागणी असेल, त्याचं नुकसान होत असेल, एवढं शेतकऱ्यांचा पंचायत समिती, ग्रामपंचायत सगळे सदस्य आहेत, सरपंच आहेत, मग एवढं जर सांगून तुम्ही जर त्यांना दुर्लक्ष करत असाल तर कुठंतरी प्रशासन डोळे झाकून बसलाय का? सामा सामान्यासाठी जर तुम्ही दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष लढा देत असताल सामान्य शेतकरी, तर याला न्याय देणार कोण? न्याय द्या शेतकऱ्यांना न्याय देणारा मायबाप कोण आहे? तर तुम्ही सरकारवर बसलेला आहे. जे अधिकारी आहेत, अधिकारी पगार घेतात, ते आमच्या जीवावरती पगार घेतात आणि जर ते आमची दखल घेत नाहीत तर त्यांच्या खुर्च्या खाली करा आणि दुसरे अधिकारी नेमून तिथं प्रशासन नेमून यांना तात्काळ न्याय द्या, एवढीच मी विनंती करतो आणि इथं थांबतो. जय प्रहार.
नमस्कार. आज गेले चार दिवस आमचा हा पायी आंदोलन मोर्चा खडी क्रशर बंद करण्यासंदर्भात तसेच खानपट्टा परवाना आदेश आमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून आम्हाला मिळण्यासाठी आम्ही हा चालू केलेला आहे. आणि महिला, वयोवृद्ध, लहान मुलं वगैरे सर्व आम्ही चालत येत आहोत. आणि एवढे बीपीचे त्रास आहेत, कुणाकोणाला तर खूप ह्या प्रदूषणामुळे पायी चालत आल्या भरपूर त्रास झाले, भरपूर समस्यांना आम्ही सामोरे गेलो. एक महिला म्हणून हे वैयक्तिक महिलांचा खूप प्रॉब्लेम असतात, ते देखील फेस करतोय. त्यांना सामोरे जाऊन आम्ही हा लढा आणि अखंड चालू ठेवलेला आहे. तरी प्रशासनाला आमची दया कधी येईल हे माहित नाही, तरी पण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा कायम ठेवणार आहोत. आणि या या लढ्यामध्ये तुम्ही आम्हाला जय मल्हार प्रतिष्ठानच्या मंडळींनी आम्हाला सहकार्य केलं, शिवप्रतिष्ठान मंडळ मंडळाने आम्हाला प्रोत्साहन दिले, आमच्या मोर्चाला भेट दिली, त्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने, तिन्ही गावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते.
मागे ना इकडे, मागे या तुम्ही, तुम्ही मागे या. तुम्ही मागे या, तुम्ही मागे या. मागे इकडे, मागे या तुम्ही. तुम्ही सगळे मागे या. हो, मागे या तुम्ही सगळीकडे.
पब्लिक दिसलं पाहिजे ना बॅक साईडला.
ए पोरांनो, मागे या. विकी दादा,
लाईव्ह आहे का फेसबुकला?
जवळ नाही का आता?
बोला.